नमस्कार. नालासोपारा वसई विरारमधील सर्व जनतेला एक हा विशेष व्हिडिओच्या माध्यमातून सतर्क करण्याचं आमचा हेतू आहे. नालासोपारा वसई विरारमध्ये नालासोपारा श्रीप्रस्थामध्ये राहणारे राजेंद्र शर्मा यांनी 28 मे 2025 रोजी एक गॅस सिलेंडर बुक केला होता. सदर गॅस सिलेंडर हा 1 जूनला त्यांच्या घरी डिलिव्हरीसाठी आला. ज्यावेळी डिलिव्हरीसाठी गॅस सिलेंडर आला तर त्यांची मिसेस घरात काम करत असताना त्यांच्याकडे असलेली मुलगी, जी 15-16 वर्षाची मुलगी होती, तिने तो गॅस सिलेंडर त्या डिलिव्हरी बॉईजकडून घेतला आणि आतमध्ये ठेवून दिला. परंतु दोन कनेक्शन असल्याकारणाने प्रत्येक व्यक्ती घरात सिलेंडर वेळेत मिळावेत, पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून लगेच बुकिंग करतात आणि तो सिलेंडर आपल्याकडे एक एक्स्ट्रा राहावा म्हणून तो सिलेंडर आणलेला होता. कालांतराने काही दिवसातच एक सिलेंडर चालू होता, तो संपला नाही, त्यामुळे दुसरा सिलेंडर जो ठेवलेला त्याकडे दुर्लक्ष केला, बघितला गेला नाही. कसा आहे, काय आहे, तो सिलेंडर पूर्ण भरलेला आहे का. ही लोक काही कामानिमित्त गावी गेलीत. गावी आल्यानंतर, गावावरून आल्यानंतर एक 2-3 दिवसामध्ये हा गॅस सिलेंडर संपला म्हणून दुसरा जो आपण बुक केलेला गॅस सिलेंडर आहे तो लावायला गेल्यानंतर असं लक्षात आलं की तो गॅस सिलेंडर भरलेला नाही, मात्र त्या गॅस सिलेंडरला सील आहे. त्यांच्या मिसेसने ते सील उघडून लावल्यानंतर लक्षात आलं की हा सिलेंडर खाली आहे. परंतु अशी ही दिशाभूल अनेक एजन्सीच्या माध्यमातून होत आहे. म्हणजे भारत गॅस असो, HP आहे, ज्या डिलिव्हरी बॉईजने जो गॅस सिलेंडर दिला तो त्याच्या का लक्षात आला नाही की तो भरलेला नाही आहे म्हणून. ज्यावेळी राजेंद्र शर्मा यांनी त्याची कंप्लेंट ऑनलाईन केली त्यावेळी आजही भारत गॅसच्या माध्यमातून त्यांना फोन आला आणि सांगितलं गेलं की तुम्ही जी कंप्लेंट ऑनलाईन केलेली आहे त्या संदर्भात आमचा एक सर्व्हिस बॉय येईल आणि तो तुमच्या गॅस सिलेंडरची चौकशी करेल, त्यानंतर का असेल ते आपण पाहिलं जाईल. तो सर्व्हिस बॉय आला, त्या मेकॅनिकलने सर्व पाहिलं. प्रथम आल्यानंतर त्याने त्या सिलेंडरची वेट केलं, वजन केलं. त्याच्या लक्षात आलं की गॅस सिलेंडरचं जे वजन आहे 17.6, त्याप्रमाणे ते गॅस सिलेंडरचं वजन होतं, मात्र भरलेलं जे सिलेंडर पाहिजे तो नव्हता. परंतु तुम्ही ऑनलाईन कंप्लीट केली, सर्व गोष्टी ठीक आहेत, पण ज्यावेळी तुम्ही घेताना ते निष्काळजीपणा केलेला आहे आणि तुम्ही ते सील तोडलेलं आहेत, त्यामुळे तुम्हाला तो क्लेम म्हणजे किंवा तुम्ही जी केलेली तक्रार आहे ती आम्ही कोणीही ग्राह्य धरणार नाही असं गॅस एजन्सीच्या माध्यमातून सांगण्यात आलं.
मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सावधान बाळगण्यासाठी सांगायचं आहे, ते म्हणजे असं आहे की डिलिव्हरी बॉईजकडे गॅस सिलेंडर जो घेऊन येतो त्याच्याकडे वेट करण्याची मशीन असते आणि त्या मशीनने कंपल्सरी प्रत्येक ग्राहकाने ते वेट करून म्हणजे ते वजन करून घेतलं पाहिजे असं एजन्सीचं म्हणणं आहे. आपल्याला माहीत असेल की आपल्याकडे येणारा जो गॅस एजन्सीचा जो डिलिव्हरी बॉईज असतो तो तुमच्याकडे कधीतरी वजन काटा घेऊन आला आहे का, ही महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु असे नालासोपारा वसई विरारमध्ये एक 4-5 वर्षामध्ये पाहिलं असेल तर अनेक 2-3 जागेवरती पुरवठा अधिकाऱ्याने जे अनलिगल म्हणजे गॅस एजन्सीच्या माध्यमातून जे गॅस भरले जातात हे आपण बऱ्याच जागेवर पाहिलेले आहेत आणि असे पोलीस स्टेशनला बऱ्याचशा कंप्लेंट झालेल्या आहेत. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून कुठचीही गॅस एजन्सी असावी, तुम्ही सतर्क राहून त्यांची चौकशी योग्य ती करून तुमचा गॅस सिलेंडर योग्य आला आहे का, जर तुम्ही तो 4-5 दिवसामध्ये त्याकडे दुर्लक्ष केलात आणि महिना दीड महिन्याला लावायला गेलात तर गॅस एजन्सी तुम्ही ते सील तोडल्यानंतर तो ग्राह्य तुमचे धरणार नाही, तक्रार आहे. म्हणून यापुढे सर्वांनी तो HPचा गॅस सिलेंडर असो, भारतचा गॅस सिलेंडर असो, जोपर्यंत त्या गोष्टींची पूर्ण चौकशी झाल्यानंतरच त्या डिलिव्हरी बॉयकडून तो गॅस सिलेंडर घ्या. दुसरी गोष्ट, ते गॅस सिलेंडर घेतल्यानंतर त्याची पावती जी गॅस सिलेंडरची आहे ती जपून ठेवा. गॅस सिलेंडरवाल्यांना जे काही कमिशन दिलं जातं गॅस एजन्सीच्या माध्यमातून, तरीही प्रत्येकाच्या घरी आल्यानंतर 15-20 रुपये हे डिलिव्हरी बॉईज जास्त कसले घेतात, हा पण एक पडलेला ग्राहकांसाठी प्रश्न आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेरे को कैसा मालूम पड़ेगा मेरे को एम्प्टी था करके? मैंने उठा के वहाँ इधर रखा था, ऐसे घुमा के नहीं ना, पहला क्या कि मैं ऐसे घुमा के वहाँ तक लेके गई, नहीं लगा ना मेरे को।
उठाने से हल्का लगता है, घुमाओगे तो भी हल्का लगता है। सील नहीं तोड़ना चाहिए
अभी मेरे को, मेरे से तो मेरे लिए तो ये तो वजन है, अभी भी वजन लग रहा, तो मैं कैसे करूँ खाली होगा करके। बाद में ऐसे दोनों हाथ से उठा के उस पर रखने गए तब मेरे को हल्का लगा।
मैडम। ये सिलेंडर एम्प्टी है, एम्प्टी है, थोड़ा भी गैस नहीं है इसमें।
एक मिनट चला लगा।
हाँ, सील सील टूटा है, सील इसमें कुछ नहीं कर सकते आप। हाँ,
ये कितना केजी है अभी?
17.6 बरोबर एम्प्टी का आ रहा है, एम्प्टी का ही वेट आ रहा है। 17.6 का बाटला है, उतना ही आ रहा है। हाँ।
अरे सील सील एकदम, रुको, मैं वीडियो बनाता हूँ. सील टूटा हुआ था.
तो मैं सुबह ही मैं आपको क्या बोलूँ, मेरा जो खत्म हुआ ना, तभी मैं लगाने का टाइम पे ऐसा घुमा घुमा के लेके मैं यहीं पे रख के ऐसा लगाने के लिए सील तोड़ के मैं रेगुलेटर लगाने को गई, तभी मेरे को थोड़ा हल्का लगा. फिर भी मैंने शायद हो सकता है देखती हूँ रेगुलेटर लगा के मैं चालू करी गैस, 1 मिनट जला, फिर बंद हो गया. तभी मैंने वापस से निकाल के करी, हिला के देखी तो मेरे को लग रहा था खाली से करके.
पावती है लास्ट डिलीवरी डेट का?
आहे ना,
दो.
अरे ये जब लेता है ना, ये तुम सील की जो बात कर रहे ना, जो लेबर मैन आता है ना, उसको चेक करके दिखाना ही है.
पावती है.
हाँ, दिखाना है.
ये भी बात उतनी है, तुम ये मत बोलो कि उसको सील तोड़ा.
हेलो. आ जाएंगे एक घंटे 1.25 घंटे में. जून को आया, 1 जून को सिस्टम में भी दिख रहा है.
हाँ, सिस्टम में 1 जून में दिख रहा है ना.
उससे पहले
कि मैंने उठा के रखी है.
पावती दीजिए ना, पावती.
पावती दे दो.
हाँ.
अरे महीना हो गया तो सिलेंडर थोड़ी ना, एक सिलेंडर चालू है तो दूसरा सिलेंडर भी लगता है क्या?
अरे ये लोग गाँव गए तो वो तो बताओ.
अरे बाबा, हम लोग यहाँ कोई था भी नहीं, गांव में थे हम लोग, सिलेंडर ऐसे रखा हुआ था।
बताई मैंने सुबह सब, मैंने बताई उनको.
अरे तो ठीक है ना, 1 तारीख को दिया तो 1 तारीख को दिया तो थोड़ी ना सिलेंडर हमने इस्तेमाल किया, उसको तो साइड में रख दिया था ना हमने।
लीकेज रहेगा तो.
भाई लीक रहेगा तो बास नहीं
अच्छा, लीकेज की
लीकेज, हाँ वही
मारेगी क्या?
लीकेज रहेगा तो बास आएगा.
वही बास आता है.
कौन है ये?
लीकेज रहे
अरे वो एजेंसी।
हाँ.
मीडिया.